नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे, जी लोकसत्ताने छापलेली आहे. आपण बघू शकता की दिनांक मंगळवार 26 ऑगस्ट 2025 रोजी लोकसत्ताने छापलेली ही ब्रेकिंग न्यूज आहे. आपल्या सर्व प्रशिक्षणार्थींना आपल्या न्यूज चॅनलकडून पूर्णपणे पाठिंबा आपला आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज म्हणते हे, लाडके प्रशिक्षणार्थी आक्रमक, मुख्यमंत्री युवा कार्य योजनेतील लाभार्थींचे आंदोलन, दुप्पट विद्यावेतनाची मागणी. अतिशय रास्त अशा तुमच्या मागण्या आहेत. यात एक बातमी आपल्याला बघायला मिळते. आता ज्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले त्यांना प्रमाणपत्र मिळाले आणि त्या प्रमाणपत्राचा उपयोग काय? कारण की 1,34,000 सुशिक्षित बेरोजगारांना सरकारने नोकरी तर दिली, मात्र आता त्यांनी ते प्रमाणपत्र घेऊन जायचे कुठे, त्याचा उपयोग काय, असा मोठा प्रश्न या प्रशिक्षणार्थींनी उपस्थित केलेला आहे. त्यानंतर त्यांच्या अशा मागण्या आहेत की सर्व प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, मानधनात दुप्पट वाढ करावी, प्रशिक्षणासाठी रुजू झाल्यापासून वयोमर्यादा ह्यासुद्धा लक्षात घ्यावी. आणि या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यावर जे अध्यक्ष आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे बालाजी पाटील चाकूरकर यांचे देखील म्हणणं त्यांनी मांडले आहे की सरकारने राज्यातील 1.5 लाख तरुणांना दगा दिला आहे. निवडणुकीच्या तोंडावर मते मिळवण्यासाठी प्रशिक्षण दिले, आता लाखो तरुणांच्या हाताला काम नाही. शासनाने सर्वांना कायमस्वरूपी सेवेत घ्यावे, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये परिणाम भोगावे लागतील, असा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे. सर्व प्रशिक्षणार्थी हे मोठ्या ताकदीने ह्या नागपूरच्या संविधान चौकात उपस्थित आहेत. त्याचा फोटो देखील इथे देण्यात आलेला आहे. लोकमतचे आपण धन्यवाद व्यक्त करूया. आपण असे लढत राहा, आपल्याला न्याय नक्की मिळेल. धन्यवाद.